नमस्कार प्रेक्षकांनो, आजचा भाग सुरुवातीपासून शेवटपर्यंत खूप भावनिक, प्रस्तावदर्शी आणि अर्थपूर्ण वाटतो. नंदिनीच्या मनातील अस्वस्थता अजूनही स्पष्ट दिसते. काल तिला जीवा आल्याचा भास झाला होता, पण आज प्रत्यक्षात पार्थ तिच्या भेटीला येतो. दोघांमध्ये एक शांत, समजूतदार संवाद होतो. पार्थ काव्याच्या अभ्यासाबद्दल, तिच्या मेहनतीबद्दल आणि तिच्या स्वप्नांबद्दल बोलतो. त्याच्या बोलण्यातून काव्याबद्दलची काळजी आणि प्रेम दोन्ही जाणवतं. तो काव्याची काही पुस्तकं आणि तिची डायरी नंदिनीकडे देतो. नंदिनी सहज डायरी उघडते आणि त्यातलं पार्थचं स्केच पाहून हसते. हा क्षण हलका असला तरी भावनांनी भरलेला आहे. पार्थ स्वतःला थांबवत म्हणतो, हे सगळं तो देऊ शकत नाही, पण नंदिनीने काव्यापर्यंत पोहोचवावं आणि तो तिथून निघून जातो. पार्थ गेल्यावर नंदिनी एकटी पडते आणि तिच्या मनात पुन्हा एकदा जुन्या आठवणी दाटून येतात. इकडे काव्या रिक्षाने कॅफेजवळ येते. रिक्षावाल्याला सुट्टे पैसे देताना थोडा गोंधळ होतो. अप्रत्यक्षपणे पार्थकडूनच ते सुट्टे पैसे काव्यापर्यंत पोहोचतात. हा प्रसंग जणू नियती काहीतरी सूचक दाखवत आहे असंच वाटतं. पण पुढे जे घडतं ते धक्कादायक आहे. कॅफेबाहेर बसलेली काही मुलं काव्याशी असभ्य वर्तन करतात. त्यांच्या बोलण्यातला उद्धटपणा आणि बेजबाबदारपणा अंगावर येतो. काव्याला राग येतो आणि ती उत्तर द्यायला उभी राहते. पण त्याचवेळी नंदिनी तिथे येते. नंदिनीचा हा अवतार खूप ठाम आणि प्रभावी आहे. ती कोणतीही भीती न बाळगता त्या मुलांना सडेतोड शब्दात समजावते. काव्याच्या पाठीशी ती खंबीरपणे उभी राहते. हा प्रसंग आजच्या भागाचा सर्वात ताकदवान क्षण आहे. कुणीतरी हा सगळा प्रकार मोबाईलमध्ये शूट करत असतो, ज्यातून आजच्या समाजाचं कटू सत्य समोर येतं. नंदिनी स्पष्टपणे सांगते की आमच्या बहिणींच्या नात्यात कोणीही फूट पाडू शकत नाही. या सगळ्यानंतर काव्या भावूक होते. ती नंदिनीला बिलगते आणि तिचा आभार मानते. तेवढ्यात जीवाची एंट्री होते. जीवा नंदिनीशी बोलण्याचा प्रयत्न करतो, तिला थांबवतो, समजावतो. पण नंदिनीच्या मनातील सल अजूनही ताजी आहे. ती जीवाला थेट प्रश्न विचारते की हे सगळं दुःख, ही अपराध भावना तुम्ही कशी पुसणार आहात? या प्रश्नाचं उत्तर जीवाकडे नसतं. नंदिनी रागात आणि वेदनेत रिक्षात बसून निघून जाते. रिक्षाच्या मागे लिहिलेलं असतं, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. हे जीवाच्या नजरेत भरतं आणि त्याच्या मनात पुन्हा एक आशेचा निर्णय निर्माण होतो. जरी नंदिनीने नकार दिला असला तरी खेळ अजून संपलेला नाही अशी जाणीव जीवाला होते. घरात इकडे नंदिनीचा व्हायरल व्हिडिओ पाहून आशा आणि मानिनी तिचं मनापासून कौतुक करतात. नंदिनीने काव्याची बाजू ठामपणे घेतलेली ते पाहतात. ते पाहून मानिनी खूप भावूक होते. वसू आत्या मात्र नेहमीप्रमाणे टोमणे मारतात. पण आज मानिनी खंबीरपणे उत्तर देते. तिचं दूध, बासुंदी आणि श्रीखंडाचं उदाहरण खूप अर्थपूर्ण आहे. नात्यांना वेळ लागतो, जखमा भरून यायला वेळ लागतो, पण सगळं नीट होऊ शकतं हा विश्वास ती दाखवते. शेवटी जीवा ठरवतो की नंदिनीला मनवण्यासाठी तिच्या घरी राहायला जाणार आहे. काव्या आणि पार्थ यांच्यातही समजुतीचं, संयमाचं नातं आता तयार होताना दिसतंय. येणारे भाग काही इमोशनल, इंटरेस्टिंग आणि आशादायी ठरणार आहेत. आजचा भाग नात्यांची ताकद, बहिणींचा बॉन्ड, चुकीविरुद्ध.